शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी स्वदेश ज्ञान मित्र Devram Gawari, अजिंक्य पवार सर आता सफेद मुसळीचे प्रशिक्षण व प्रात्यक्षिक आपल्याला दाखवणार आहेत.
सफेद मुसळी ही एक जंगलात वाढणारी औषधी वनस्पती आहे. त्याची जी लागवड आपण करणार आहे ती लागवड करणार आहे 5 गुंठ्यावरती. 5 गुंठ्यासाठी कमीत कमी 50 ते 55 किलो बियाणं लागतं. जमीन पोकळ, त्याचबरोबर पाण्याचा निचरा होणारी, पाणी निघून जाणारी. पाऊस किती जरी पडला तरी पाणी साचून नाही राहिलं पाहिजे. पाणी खालच्या बाजूने काय झालं पाहिजे, निघून गेलं पाहिजे. पाणी निघून जात असेल, जमीन चांगली पोकळ असेल तर एक नंबर. आपण नांगरट वगैरे झाली, 5 गुंठ्यासाठी कमीत कमी 1 ते 2 ट्रेलर शेणखत लागतो. तो शेणखत टाकायला पाहिजे चांगला कुजलेला सुकलेला शेणखत, कारण ओल्या शेणखतामध्ये हुमणी अळीचं प्रमाण जास्त असतं. टाकून बेड सोडू शकता. ओके, बेड वगैरे सोडून घेत असताना बेड जो सोडायचा आहे त्या बेडची जी वरची रुंदी आहे 2 ते 2.5 फूट किंवा 1.5 ते 2.5 फुटाच्या दरम्यानच बेड असावा. कारण का, सफेद मुसळी हे पावसाळ्यात येणारं पीक आहे, त्याला जास्त पाणी लागत नाही. आपण रुंदी एवढीच का करतोय तर त्या बेडवर पडलेलं पाणी निघून जातं. बेडमधलं जे अंतर आहे 1.5 ते 2 फूट बस, म्हणजे साधारणतः ह्या आपल्या आंब्याच्या पट्ट्यामध्ये आपण 2 बेड सोडू शकतो. ठीक आहे. काही जणांनी मला प्रश्न विचारले की मुसळी मल्चिंगवर होत नाही का? नाही होत. कारण सांगतो त्याचं, जमीन ही कायम वापस्यावरती लागते आणि जर आपल्या इकडे पावसाळा आहे, पाऊस एकही दिवस असा नाही की थांबत नाही, कारण वातावरण जी मुसळी जी येते ती आपल्या इकडच्या डोंगराळ भागात उष्ण दमट वातावरणातच मुसळी येते आणि जे आपल्या इकडचं वातावरण आहे ते त्याला कसं आहे, पोषक वातावरण आहे, म्हणून ही मुसळी ह्या भागात येते. पाऊस खूप असतो, जर आपण मल्चिंग पेपर अंतरला तर वापसा येणार नाही आणि काय होईल, ती मुसळी जी कंद ती कुजतील पाण्यामुळे. ठीक आहे, तर ही आहे मुसळी. प्रत्यक्ष बेड वगैरे सोडून झाले, सोडून झाल्यानंतर लागवड कशी करायची मी ते तुम्हाला सांगतो. लागवड साधारणतः आपल्याला 10 मे पासून ते 15 जुलै पर्यंत लागवड करायची असते. 3 ते 4 महिन्याचं मुसळीचं, सफेद मुसळीचं पीक आहे. 4 महिन्यानंतर ही जी मुसळी आहे ती ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये त्याची पानं पिवळी पडायला चालू होतात, पानं सुकायला चालू होतात. त्यावेळी मुसळी ही वापस्यावरती असते, त्यावेळी मुसळी काढून घ्यायची. सध्याचा जो रेट आहे मुसळीचा 1,500 ते 2,000 रुपये किलो आहे. जे उत्पन्न मुसळीचं निघतं ते 50 किलो बियाणं लावल्यानंतर 200 ते 250 किलो उत्पन्नाचा रेशो आहे, 5 पट उत्पन्न निघतं. पण ज्यावेळी मुसळी काढतो आणि मुसळी आपण वाळवतो, बरोबर. मुसळी वाळवल्यानंतर तेवढंच पाचपट उत्पन्न म्हणजे कमी होतं 50 किलो वरती. मग 50 किलो आपल्याला मुसळी निघाली, 50 किलो जर मुसळी निघाली तर 1,500 रुपये प्रमाणे किती झाले हो? 75,000 रुपये झाले, बरोबर आहे. 1,500च रेट आपण धरला, 75,000 रुपये आपल्याला 5 गुंठ्यात उत्पन्न होतं. त्याच्यावरून तुम्ही 10 गुंठ्याचा, 15 गुंठ्याचा, एका एकराचा हिशोब तुम्ही लावू शकता. कारण मुसळीला जास्त खर्च नाही. मुसळी लावायची आहे, लावत असताना पहिल्यांदा आपण म्हणतो की त्याला बीज प्रक्रिया करायची. बीज प्रक्रिया कशी करणार? तर तुम्हाला किट दिले
नाही.
नाही दिलं, बॉटल वगैरे दिलेत ना?
म्हणजे ते नाही का? नाही, नाही का?
नाही, औषधं नाही दिले?
नाही, नाही, फक्त ते पत्र दिले.
बर,
ट्रायकोडर्मा.
ट्रायकोडर्मा, येस, माझ्या लक्षात नाही.
हां,
ट्रायकोडर्मा आणि ह्युमिक ऍसिड, बुरशीनाशक जे आहे, ट्रायकोडर्मा जी बुरशीनाशक आहे आणि ह्युमिक ऍसिड आहे, ते साधारणतः 1 लिटर पाण्याला 10-10 मिली वगैरे घेऊन जेवढी मुसळी तुम्ही आज लावणार आहे किंवा ज्या दिवशी लावणार आहे तेवढंच बियाणं त्याच्यात बुडवायचं आणि बुडवून एक 5-10 मिनिटं, 5 मिनिटं त्याच्यात ठेवून परत सावलीत 10-15 मिनिटं ते सुकवायचं आणि ते बियाणं लावायला घ्यायचं.
बुरशीनाशक ट्रायकोडर्मा.
परत एकदा सांगतोय की जेवढं बियाणं लावणार आहे तेवढंच बियाणं ते मिश्रणात बुडवायचं. औषधात ते बियाणं बुडवलं, 5, 10, 15 मिनिटं आपण ते सावलीत वाळवलं. सावलीत वाळवल्यानंतर आपल्या बेडकडे येतो. बेडकडे आल्यानंतर साधारणतः तुमच्याकडे कुदळ असते, कुदळीनं अशी एक चर पाडायची. ओके, कुदळीनं चर पाडली. चर पाडल्यानंतर हा जो मुसळीचा आहे ह्याला आपण कंद म्हणतो, हा कलम आहे. जर 2-3 असतील तर काय असेल ते कलम असतं. ओके, ह्याची जी लागवड करायची साधारणतः हे बघा, मी मुळी ह्या साईडला केली, बरोबर आहे. तशीच दुसरी पण त्या साईडलाच, तिसरी पण त्या साईडला, चौथी पण त्या साईडला. कमीत कमी 3 ते जास्तीत जास्त 4च कांड्या बसतील एका ह्याच्यात.
अंतर.
ओके, हेच अंतर सेम. ओके, 2 ओळीतलं अंतर जे आपण म्हणतो ना, आता ह्याच्यानंतर कधी लावायचं, एक वीत, एक वीत म्हणजे एक 6 इंच, अर्धा फूट, अर्धा फूट त्याला आपण 12 ते 15 इंचाचं म्हणतो.
अर्धा फूट.
परत इथं आपण दुसरी ही करतो. ठीक आहे, फक्त रान असं भुसभुशीत असावं, असं घट्ट नसावं. परत जी मुसळी आहे ती परत या पद्धतीने लावायची ठेवताना. ठीक आहे, ओके.
एकच लावले.
काय नाही, काय हरकत नाही. आणि ढकलून घ्यायचं झालं.
आणि जो आपल्याला खत घालायचं आहे, तुम्ही रासायनिक खत घालायचं म्हणता, हे दोन्हीच्या मध्ये इथे एक रेष पाडायची आणि ह्याच्यात खत घालून टाका.
कोणतं खत द्यायचं?
खत आपण जे सांगतो, आता जमिनीला काय गरजेचं असतं तेच सांगतो, आपल्याला वाटेल तसं.
किती दिवसांनी द्यायचं?
किंवा तुम्ही लागवडीच्या आधी पण खत टाकू शकता. खत आपल्या जमिनीला काय गरजेचं असतं? नत्र, स्फुरद आणि पालाश.
पालास.
आता प्रत्येक वेळी आपण माती परीक्षण करत नाही, पण माती परीक्षण करायला पाहिजे कमीत कमी वर्षातून एकदा किंवा ती पीक लागवड करण्याच्या आधी. सफेद मुसळी आहे, साधारणतः ह्याच्यावरती रोग पण पड, मुसळीचं पीक निघणार आहे. आता आपण म्हणतो की ही मुसळी कधी काढणार आपण? नोव्हेंबर ऑक्टोबर मध्ये. त्यावेळी थोडी वाळल्यानंतर ज्यावेळी आपण ह्याची अशी साल पिळतो ना, ही साल अशी पिळतो, ओके. हे बघा, आता ही निघत नाही, ही ओली आहे, बरोबर आहे. थोडी सुकल्यानंतर ना ह्याची साल ना अशी पिळली की फक्त साल निघते.
चल नाही.
आता हे बिया नाही, ह्याची साल निघणार नाही, हे ओला आहे. साल निघाली की ती मुसळी वापसेवर आहे असं समजायचं आणि मुसळी काढायची. ओके. ती आपण मुसळी कधी काढणार की ऑक्टोबर नोव्हेंबर जे म्हणतो किंवा डिसेंबरचे पहिले 15 दिवस वगैरे मुसळी ती मार्केटला नेण्यासाठीची मुसळी काढतोय आपण. जे तुम्हाला बियाणं मी किती म्हटलं, किती निघल? 250 किलो मुसळी निघल, राईट?
हां.
250 किलो वाळून किती होईल? 50च किलो होईल. पण जर मार्केटला तुम्हाला न्यायचं आहे तर काढताना 200च किलो काढायची, कारण आपल्याला त्याचे पुढचं 50 किलो ते बियाणासाठी ठेवायचं आहे.
200. बरोबर.
ओके.
ओके.
जर ते 50 किलो आहे ते कधी काढायचं आपण? मार्च एप्रिलमध्ये. बियाणांची मुसळी कधी काढायची आहे?
March April.
March एप्रिलमध्ये. म्हणजे ही मुसळी कधी काढलेली आहे?
March April.
March April, मागच्या 2 महिन्यापूर्वी ही मुसळी काढली बियाणांसाठी आणि ती ठेवलेली आहे. ओके. आणि बियाणं इथून पुढं तुम्हाला दिलं जाणार नाही, तुम्हाला स्वतःला तयार करायचं आहे आणि स्वतःचा प्रोजेक्ट 5 गुंठ्यावरून 10 गुंठे, 10 गुंठ्यावरून एकर. साधारणतः भारतामध्ये एक उदाहरणार्थ सांगतोय, 500 क्विंटलची जर मागणी असेल, उदाहरणार्थ 500 क्विंटलची जर मागणी असेल तर उत्पन्न फक्त 50 किलो, म्हणजे 10%च उत्पन्न आहे त्याचं.
हां हां.
किती?
10%.
बस, फक्त 10% उत्पन्न. म्हणून मुसळीची मागणी खूप आहे. मेडिकलमध्ये, आयुर्वेदात वगैरे औषधी वनस्पती म्हणून हिचा वापर केला जातो. त्याच्यामुळे हिचा जो रेट आहे हा रेट खूप आहे आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न देऊन जाणारी ही वनस्पती आहे.